जय जय रामकृष्ण हरी. स्वरसंध्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं एकदा म्हणजे खूप दिवसानं परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. कारण आमच्याकडून म्हणण्यापेक्षा माझ्याकडून थोडा विलंब होत आहे, कारण मला कार्यक्रम फाल्गुन, चैत्र, वैशाख म्हणजे 2-3 महिने खूप कार्यक्रम असतात मला कथेचे वगैरे, त्याच्यामुळे मला थोडा विलंब झाला व्हिडिओला. तरी आमच्या सर्व फॉलोअर्सचे मी मनापासून माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. कारण आपण आमच्या व्हिडिओला म्हणजे खूप खूप लोक पाहतात, मला कमेंट्सद्वारे कळतात किंवा मी दूर दूर कार्यक्रम होतो तिथं पण मला लोक बोलतात की तुमचं यूट्यूब चॅनल खूप सुंदर आहे. तर थोडा विलंब झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज आम्ही खूप दिवसांना येतो आहोत, पण आम्ही तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये बोलावा विठ्ठल हा अभंग दिलता, तर त्या अभंगाचं आपल्याकडून चरण राहिलेलं आहे, तर ते आज चरण आम्ही तुम्हाला टाकतो आहोत. आजचे हे चरण जे आहे ते राग जयजयवंतीमध्ये आहे. तुका म्हणे देह भरला विठ्ठल हे चरण आहे. तर सुरुवातीला आपण पेटीची माहिती घेऊ. राग जयजयवंती जो आहे तो त्याच्यामध्ये दोन्ही निषाद आणि दोन्ही गंधार लागतात. हं, म्हणजे दोन्ही पण नी आणि गांधार पण, दोन्ही पण. म्हणजे आरोह कसे येतं, सा रे म प नी शुद्ध नी जाताना सा येताना कोमल सा नी द प म ग म ग रे सा. पुन्हा सुरुवातीला ग शुद्ध आहे, पुन्हा ग कोमल आहे. मग पकड कशी आहे, नी नी सा ध नी रे. सुरुवातीला नी शुद्ध आहे, नी खालचा आहे मंद्र सप्तकातलं नी सा ध नी, हे एक नी कोमल, नी सा ध नी रे, रेवर थांबायचं थोडा आकार. पुन्हा म ग म ग रे सा, म ग इथं शुद्ध घ्यायचं, म ग म पुन्हा ग कोमल ग रे सा. मग ही चाल कशी आहे, तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. कसं तुका, तुकाला निसा निमंत्र मधला आणि शुद्ध घ्यायचं. तुका म्हणे, मनेला धनी, ध बी मंत्र मधलं आणि नी बी मंत्र मधलं, पण नी कोमल आता मनेला नि सा धनी तुका म्हणे देह, दोन रेत देह भरी भरिला विठ्ठल. कसं ग म ग रे ग रे सा, ग पहिला शुद्ध, भरी भरीपर्यंत ग शुद्ध, भरी ला विठ्ठल ग रे ग रे सा.
तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. गवर थोडं थांबून डायरेक्ट ग रे सा गेलं तुमच्या. भरिला विठ्ठल ग रे सा भरिला ग म ग भरिला ग म ग सुरुवातीचं ग शुद्ध, शेवटचं कोमल. भरिला विठ्ठल, विठ्ठलला रे सा सा. आता याचं उत्तराचं काय? काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले कसं? म म म धनी सा घेतलं जमतं किंवा म प धनी सा असं घेतलं. काम क्रोध के जाताना निशुद्ध आहे. काम क्रोध के के पर्यंत ह्या सावर थांबायचं, वरल्या सावर. काम क्रोध के ले लेला निदप पण निको मला. काम क्रोध केले घर पद प घर री रीते ग म ग रे सा ग म ग रे सा. सुरुवातीला ग शुद्ध, शेवटचं ग कोमल. हे दोनदा घ्यायचं असं. काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते. पुन्हा येणे सोसे द्रुपद, येणेला निसा मंत्र म्हटलं, सोशेला धनी निकोमल मंत्र म्हटलंच. येणे सो मन, मनला रे रे झाले गम ग शुद्ध झाले हाव भरी ग रे सा सा ग कोमला हाव भरीला. पण याचं उत्तर काय? परत मागा, परत माघापर्यंत म म धनी सा. हे म नी शुद्धा शा वरल्या वरल्या सावरून थांबायचं. परत मागा माघापर्यंत म म धनी सा परत माघारी रीला फक्त निदप निकोमल. परत माघारी पुन्हा गे गे घेत पदप घेत नाही गम गरे सा. सुरत ग शुद्ध, नंतरचं कोमल. मग शेवटला ती आहे इथे आपली. येणे सोसे मन झाले हाव भरी, झाले हाव भरी, झाले हाव.
त्याला काय घ्यायचं? ग म ग रे सा. पण सुरुवातीचं ग फक्त शुद्ध, शेवटचं कोमल. ग म ग रे सा, ग म ग रे सा. हा आपण स्वराची माहिती घेतली. आता आपण थोडक्यात टाळाची माहिती घेऊ. जसं की तुम्हाला आम्ही सांगितलंच आहे की टाळ आपला कुठून धरायचा, सुरुवात समीहून सुरू करायचं. सुरुवातीला डायरेक्ट असे 1 2 3 4 5 नाही, समला टाळ पहिला पडतो. हा मात्रा पहिली पडते. मग ह्याची सम कुठे येते? तू काम तू काम ने देह भरिला विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल मधला ठल ठल ठल. आता आपला तुका म्हणजे लगेच 4ला उचलायच्यामुळं आपला 1 2 3 पर्यंत घ्यायचे फक्त ते ठल. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, तुका म्हणे, तुका म्हणे 4 5 6 7 8. तुका म्हणे देह, देह 1, 1 2 3 पर्यंत. फक्त आपल्याला सुरुवातीला अंतर आपलं वेगळं आहे, अंतर सहाव्या मात्रा येणार आहे. मग तुका म्हणे देह 1 2 3 पर्यंत भरिला भरिला विठ्ठल. मग फक्त वी पर्यंत, म्हणजे भरिला वी 4 5 6 7 8 पर्यंत भरिला विठ्ठल. ठल तुम्हाला सांगितले मी 1 2 3 पर्यंत आहे. मग नंतर अंतरा तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. आता थांबायचं, सहाव्या मात्राला उतरायचं अंतर आपला. काम क्रोध केले घर रीते ठल. काम क्रोध, काम क्रोध 6 7 8. काम क्रोध केले केले 1 ते 5 येईन. काम क्रोध केले घर, घर 6 7 8 घर रीते. आता ही रीतेची थोडी सुरुवातीला पहिल्या वेळीत 1 ते 5 पर्यंत घ्या, पण ज्यावेळेस दुसरी वेळ संपून ध्रुवपद म्हणायचे त्यावेळेस 1 ते 3 पर्यंत घ्यायचं. हां, काम क्रोध केले घर रीते, रीते 1 ते 5 पर्यंत सुरुवातीला. काम क्रोध केले घर रीते, रीते संपवायचं 3लाच पुन्हा, कारण ध्रुवपद म्हणायचे आपल्या चौथ्या मंत्राला. रीते येणे सोसे, येणे सोसे 4 5 6 7 8. येणे सोसे मन, मन 1 ते 3 मन झाले हाव, हाव 4 झाले हाव 4 5 6 7 8 पर्यंत.
येणे सोसे मन झाले हाव भरी 1 ते 3 पर्यंत. पण भरी बी 1 ते 3 पर्यंत खूप कुठपर्यंत, ज्यावेळेस आपल्याला त्याचा पुढलं उत्तरच म्हणायचं आहे त्यावेळेस 1 ते 5 पर्यंत हे तरी चालते. हं, मग विठ्ठल येणे सोसे मन झाले हा तोडायचं भरी. आता परत मा, परत मा, परत माघारी आहे, पण परत मा शब्द 6 7 8 पर्यंत. परत माघारी, माघारी मधलं घारी शब्द फक्त 1 ते 5 पर्यंत. परत माघारी येत येत 6 7 8 येत नाही, नाही 1 ते 5 पर्यंत. कुठपर्यंत? जेव्हा आपल्याला ध्रुपद माहिती त्यावेळेस फक्त 1 ते 3 पर्यंत घ्यायचं त्या. परत माघारी येत नाही, परत येणे सोसे मन झाले हाव भरी, ती आई झाले हाव, झाले हाव 4 5 6 7 8 पर्यंत. भरी 1 ते 3. झाले हाव भरी, झाले हाव भरी. हा व्हिडिओ आपला नक्कीच आवडेल, कारण आमच्या गुरुचा प्रसाद आहे हा. कारण माझं स्वतःचं काही ज्ञान नाही, हे जे काय दिले ते माझ्या सद्गुरूंनी दिलेलं आहे. सद्गुरूच्या मुखातून जे आले, जे श्रवण केलं मी, जे शिकलो ते तुमच्यापुढे मांडलं आहे मी. कारण म्हणून, कारण कसं असतं बघा, एखाद्याचा महान व्यक्तीचा उष्टावळी खाल्ली तर त्यात महान पुण्य आहे. म्हणजे या गुरुची माझी उष्टावळी आहे, तर ही उष्टावळी मी तुम्हाला पुढे दिली आहे, शेअर केलेली आहे. मग ही गोष्टावळी एकदम सुंदर आहे, कारण कसं आहे, संगती पंगती देवासोयी घडे म्हणल्यानंतर नाही. मग गुरुनं जे दिले त्याच पद्धतीने मी तुम्हाला शिकवायचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या स्वतःचं काही नाही याच्यात. आपला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंटद्वारे कळवा, आणि याच्या पुढे आम्ही आपल्याला लवकर लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. झालेल्या विलंबाबद्दल अजून परत एकदा मी सगळ्याची दिलगिरी व्यक्त करतो. जय जय राम कृष्ण हरी.
क्रोध गेले वरणी तेणे सोसे मन झाले आवड, तेणे सोसे मन झाले आवड. परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, येणे सोसे मन झाले आवड, येणे सोसे मन झाले आवड, झाले आवड, झाले आवड.